Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण हरतालिका माता म्हणजेच सखी पार्वती यांची पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
हरतालिका व्रत हे सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस मंगळवार या दिवशी करावयाचे आहे. हरतालिकाचे व्रत कुमारिका चांगला पती मिळावा म्हणून करतात, तर विवाहित महिला अखंड सौभाग्य लाभावं व आपल्या पतीचे आरोग्य नेहमी चांगले राहावे म्हणून करतात. धार्मिक मान्यतानुसार हरतालिका व्रत हे माता पार्वतींनी सर्वात पहिल्यांदा ठेवले होते. त्यानंतर भगवान शंकर व माता पार्वती यांच्या पुनर्मिलनाच्या रूपामध्ये साजरे करतात. ज्योतिषशास्त्रानुसार माता पार्वतीने भोलेनाथा यांना प्राप्त करण्यासाठी एकशे सात वेळा जन्म घेतला होता.
हळद कुंकू अक्षता आपण अर्पित केल्यानंतर आपण ही जी पत्री आहे, पाच प्रकारची पानं घेतलेली आहेत, आपण चांगली स्वच्छ धुवून सुकवून
तरी पण माता पार्वतीला शंकर भगवान यांची प्राप्ती झाली नाही. मग एकशे आठवा जेव्हा त्यांनी जन्म घेतला व हरतालिका व्रत करून कठीण त्याग करून तपस्या करून मग शंकर भगवानांना प्राप्त केले होते.
ही अर्पित करायची आहे. बेलपत्रसुद्धा आपण अर्पित करायचं आहे.
म्हणूनच कुमारिका सुंदर चांगला पती मिळावा व विवाहित महिला पतीला दीर्घायुष्य मिळावे म्हणून हे व्रत मनोभावे करतात.
त्याच्यानंतर आपण फुलं अर्पित करायची आहेत.
हरतालिका हे व्रत करवा चौथ व्रतापेक्षा सुद्धा कठीण मानले जाते. या दिवशी महिला अन्न जल त्याग करून निर्जल व्रत ठेवतात. आजकाल धकाधकीच्या जीवनामध्ये महिलांना नोकरी, घर, मुलं बाळं, संसार सांभाळण्यामध्ये त्यांना खूप धावपळ होते. पण आपण हरतालिकेची पूजा ही नित्यनियमाने दरवर्षी केली पाहिजे, कारण का त्याच्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य लागते व ज्या मुली अविवाहित आहेत त्यांच्यासाठी छान अनुरूप असा पतीसुद्धा मिळतो, म्हणजे जीवनसाथी मिळतो. तर ही आपण पूजा अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. माझ्या सर्व मैत्रिणींना हरतालिकेच्या हार्दिक शुभेच्छा. जेथे आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा प्रथम स्वच्छ करून घ्या. त्याच्यानंतर चौरंग ठेवायचा आहे. चौरंगाच्या भोवती रांगोळी काढायची आहे. रांगोळीवरती हळद कुंकू व्हायचं आहे. चौरंगावरती स्वच्छ वस्त्र घातलेलं आहे. त्यानंतर सखी पार्वतीच्या आपण ह्या मूर्ती ठेवलेल्या आहेत, प्रतिमा ठेवलेल्या आहेत. त्याच्या खालती आपण तांदूळ ठेवायचे आहेत, म्हणजेच अक्षता, आणि अक्षतांच्या वरती आपण सखी पार्वतींची प्रतिमा ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपण इथे गणपती बाप्पांची पण स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांची स्थापना करण्याच्या अगोदर तिथे अक्षता ठेवा आणि मग गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. विडा ठेवायचा आहे. विड्याच्या वरती पान सुपारी एक कॉईन ठेवायचा आहे. सखी पार्वती ह्यांची ओटीचं सामान ठेवायचं आहे, त्यांची ओटी भरायची आहे. मी तेलाचा दिवा लावलेला आहे, तुपाचा पण आपण दिवा लावायचा आहे. पाच प्रकारची फळं ठेवायची आहे, नैवेद्य ठेवायचा आहे, अगरबत्ती ठेवायची आहे. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची आपण पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा, फुलं व्हायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना वस्त्रमाळ सुद्धा घालायची आहे. त्यानंतर आपण सखी पार्वतींची आणि शंकराची पिंड तिथे आहे, त्याची पण पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पाच प्रकारची पा पानं घ्यायची आहेत. पानांमध्ये आपण बेलपत्र अगदी आवर्जून घ्यायचं आहे. पूजा झाल्यानंतर आपण गणपती बाप्पांची आणि पार्वती माताची आणि शंकर भगवान ह्यांची आरती म्हणायची आहे आणि मनोभावे आपण पूजा अर्चा करायची आहे आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो व आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धन धान्य आरोग्य लाभो म्हणून आपण प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवस आपण उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपण पूजा करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून मग ही पूजा आपण विसर्जित करायची आहे आणि मग आपण नैवेद्य थोडासा दाखवून उपवास सोडायचा आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.